नमस्कार यूट्यूब मंडळी, सुसंस्कृत व स्वच्छ चारित्र्याचा नेता म्हणून ज्यांच्याकडे पाहिले जाते ते माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण सध्या राजकारणापासून थोडं निवांत जीवन जगत आहेत. संयमी, उच्च शिक्षित, प्रतिभावान यासारखी अशी कितीही बिरुदावली लावली तरी चव्हाण यांना ती सूट होतील. मितभाषी राजकारणी म्हणूनही पृथ्वीराज चव्हाणांची ओळख आहे. कमी पण मुद्द्यांचे आणि मोजकेच बोलतात. 31 वर्षाचे पृथ्वीबाबा आजही ते फिट अँड फाईन आहेत. या वयातही ते स्वतःला फिट ठेवण्यासाठी रोज रात्री बॅडमिंटन खेळतात. आपण आणि आपलं काम भले हा विचार घेऊन ते काम करतात. राजकारणात पुढे पुढे किंवा चमाकुगोरी करण्यात त्यांना काहीसाही रस नाही. तसेच आपण फार मोठे राजकारणी आहोत हे दाखविण्याचा प्रयत्नही करत नाहीत. अत्यंत साधी राहणी, शालीन, लो प्रोफाईल राहणारे चव्हाण विरोधकांवरही केवळ वैचारिक टीका करतात. कोणावरही व्यक्तिगत टीका न करता केवळ त्यांच्या धोरणाला, विचाराला विरोध करतानाही त्यांच्यातील सुसंस्कृतपणा दिसून येतो. मितभाषी असले तरी ते तेवढेच खंबीर व स्वाभिमानी बाण्याचे आहेत. मित्रांनो, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण हे अत्यंत साधेसुधे राजकारणी आहेत. पृथ्वीबाबा आपल्या कुटुंबियांबाबतही तेवढेच सजग आहेत. कौटुंबिक गोष्टी ते सार्वजनिक स्तरावर आणत नाहीत. अनेकांना त्यांना किती मुले आहेत याचीही माहिती नाही. पत्नी सत्वशीला थोड्याफार सार्वजनिक कार्यक्रमात भाग घेतात, मात्र मुले अजिबात नाहीत, कारण त्यांना राजकारणात अजिबात रस नाही. पृथ्वी बाबांनाही वाटतं नाही त्यांनी राजकारणात यावे. त्यांना ज्या क्षेत्रात काम करायचे त्यांना ठरवू दे असा दंडक बाबांचा आहे. तर मित्रांनो, आपल्यांना पृथ्वीराज चव्हाण यांच्या मुलीविषयी माहिती आहे का? तर चला जाणून घेऊया आज आपण पृथ्वीराज चव्हाण यांच्या मुलीविषयी. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. मित्रांनो, पृथ्वीराज चव्हाण यांना दोन मुले आहेत. मित्रांनो, पृथ्वीराज चव्हाण यांच्या मुलीचे नाव अंकिता असे आहे. अंकिता ही त्यांची मोठी मुलगी आहे. अंकिताचे 2013 साली लग्न झाले आहे. आर्किटेक्चर असलेल्या अंकिताचे प्रखर भंडारी या आयटीतील प्रोफेशनल सोबत लग्न झाले आहे. अंकिताचा पती प्रखर पंजाबमधील बिझनेस फॅमिलीतील आहे. मित्रांनो, पृथ्वीराज चव्हाण यांच्या मुलीला राजकारणात प्रवेश करण्याचा थोडाही रस नाही. तर मित्रांनो, आपल्यांना पृथ्वीराज चव्हाण यांच्या कारकिर्दीविषयी आणि त्यांच्या मुलीविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.